नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकांसाठी मदतनीसाठी अत्यंत महत्त्वाचा GR आपल्या समोर आलेला आहे. हिवाळी अधिवेशनावर आपण मोर्चा काढलेला, त्या मोर्चामध्ये आदिती तटकरे यांनी सांगितलेले की ज्या महिला व बालविकास मंत्री आहेत या बोललेले की डिसेंबर महिन्यापासून अंगणवाडी सेविकेंना मानधन वाढ तसेच प्रोत्साहन भत्ता त्यांना एकत्रित जमा होणार असं म्हणण्यात आले होतं आणि त्याच्या संदर्भात खूप महत्त्वाचा GR आपल्या समोर आलेला. बघा, शासन निर्णय काय झालेला आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस यांचे माहे डिसेंबर 2025 या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील रक्कम मंजूर करण्यात आली आहे आणि त्याच्या संदर्भातच महत्त्वपूर्ण GR आपल्या समोर आलेला आहे. संपूर्ण GR आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे अंगणवाडीचे नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला पाहता येतील. तर बघा काय म्हटलेलं आहे ते बघूया. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता निधी वितरित करण्याबाबतचा हा GR आहे. महाराष्ट्र शासनाकडून महिला व बाल विकास विभागाकडून काढण्यात आलेला हा GR आहे. दिनांक खूप महत्त्वपूर्ण आहे. बघा ताईंनो, दिनांक बघा याची 29 डिसेंबर 2025 रोजी काढलेला हा GR आहे. खूपच महत्त्वपूर्ण हा GR आहे आपल्या सर्वांसाठी. शासन निर्णय काय झालेला आहे ते जाणून घ्या. बघा, आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका मदतनीस यांचे माहे डिसेंबर 2025 या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखा शीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शवल्यानुसार एकूण बघा 178.72 कोटी, खूप मोठी रक्कम ही अंगणवाडी सेविका मदतनीससाठी मंजूर करण्यात आलेली आहे. 178.72 कोटी एवढा अतिरिक्त राज्य हिश्श्याचा आवश्यक निधी हा आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित करण्यास व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. बघा, रकाना क्रमांक कशा पद्धतीने नमूद केलेला आहे, खूप महत्त्वपूर्ण आहे. बघा, 178.72 कोटी एवढा निधी हा अंगणवाडी सेविका मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वित्त विभागाच्या दिनांक 7/4/2025 मधील परिपत्रकानुसार दिलेल्या सूचना विचारात घेऊन सदर निधी विहित पद्धतीने उपाययोजनात कार्यवाही पूर्ण करावी असं म्हटलेलं आहे. या शासन निर्णयान्वये नियोजन विभागाचे अनौपचारिक संदर्भ क्रमांक 223 1472 दिनांक बघा 16/6/2025, तसेच वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 205 व्यय 6 दिनांक 7/7/2025 अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात आलेला आहे. हा GR जर तुम्हाला पाहायचा असेल तर बघा, हा GR सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtragovernment.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तुम्ही हा GR देखील तेथे जाऊन पाहू शकताय. खूप महत्त्वपूर्ण GR आहे हा. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना डिसेंबर महिन्यापासून बघा, माहे डिसेंबर 2025 पासून मानधन व प्रोत्साहन भत्ता हा त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, अशी माहिती आपल्याला आदिती तटकरे यांनी अगोदर दिलेली आणि त्याच्या संदर्भातच हा महत्त्वपूर्ण GR काढण्यात आलेला आहे. खूप महत्त्वपूर्ण GR आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका ताईंना, मदतनीस ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त आणि फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.